अपुर्णांकांची बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार याचं एकदम छोटे छोटे बेसिक बेसिक क्वेश्चन आपण एकदा बघूया, म्हणजे पुढच्या रील्समध्ये जे काही मोठे अवघड प्रश्न येतील त्यात तुम्हाला काही अडचण येणार नाही. आता समजा मी तुम्हाला असं विचारलं तीन छेद चार अधिक पाच छेद सात, बेरीज करायची अपूर्णांकांची, पाया समान आहे का वेगळा आहे? तर पाया वेगळा आहे. तर आपण याला क्रॉस मल्टिप्लायने सॉल्व्ह करतो. क्रॉस मल्टिप्लायमध्ये काय करतो आपण, सातने तीनला गुणतो, चारने पाचला गुणतो आणि इथं चार आणि सात या दोघांचा गुणाकार करतो. म्हणजे कसं, सात त्रिक एकवीस आलं, इथं चारा पंचे वीस आलं आणि भागिलेमध्ये सात आणि चारचा गुणाकार सात चौक अठ्ठावीस आलं. मध्ये प्लसचा प्लस लिहून टाकायचा, आन्सर द्यायचं एकवीस आणि वीस इथं आला एक्केचाळीस भागिले अठ्ठावीस. सेम वजाबाकीमध्ये पण हीच प्रोसेस राहील, कारण पाया समान नाही आहे दोघांचा, तिरकस गुणाकारने करायचं. सात आणि तीनचा गुणाकार केला, सात त्रिक इथं एकवीस आलं, चारा पंचे इथं वीस आला, भागिलेमध्ये बघितलं तर चार सात आणि चारचा गुणाकार सात चौक अठ्ठावीस, इथे मध्ये मायनस दिसतं, इथे मायनस भरायचा आणि एकवीसमधून वीस गेलं, इथं आला एक भागिले अठ्ठावीस, हे तुमचा आन्सर असेल. जेव्हा गुणाकार दिला जाईल तर गुणाकारामध्ये तिरकस गुणाकार कधीच नाही करायचा, तर काय करायचं, सरळ सरळ गुणाकार म्हणजे अंशाने अंशाला गुणायचं, छेदाने छेदाला गुणायचं. म्हणजे काय करणार मी इथं तीन आणि पाच यांचा गुणाकार करणार, इथे चार आणि सात यांचा गुणाकार करणार. मग ते काय म्हणेल, पाच त्रिक पंधरा आला इथे आणि भागिले सात आणि चारचा गुणाकार सात चौक अठ्ठावीस. जर याला काही डिवाइड वगैरे करता येत असतं, एखाद्या पाड्यात ह्या संख्या असत्या तर आपण ते डिवाइडसुद्धा केलं असतं, पण ते नाही आहे सध्या. मग आता शेवटचं चार नंबरमध्ये आपल्याला स्टेट बोर्डच्या आपल्या शाळेच्या पुस्तकाच्या मेथडने सांगतो, हा भागाकार जेव्हा येतो तेव्हा करायचं काय माहिती आहे का, पहिला अपूर्णांक तीन छेद चार आपला आहे तसा लिहून घ्यायचा, भागाकारच्या बदल्यामध्ये गुणाकार टाकायचा, भागाकारच्या बदल्यात जसा गुणाकार टाकला त्याच्या पुढचा अपूर्णांक हा उलटा करायचा, गुणाकार व्यस्त करायचा, म्हणजे पाच छेद सातला लिहायचं सात छेद पाच. आणि मग आता याच्या पुढे याचं काय होईल हे तुम्ही लोकांनी मला सांगायचं. गुणाकार करतोय अपूर्णांकांचा प्रश्न क्रमांक तीनच्या पद्धतीनुसार, प्रश्न क्रमांक चारचं आता जी स्टेप आली त्याचं उत्तर काय असेल हे तुम्ही लोकांनी काढायचं आणि कमेंट करून सांगायचं. Thank you.